अंत्री धरणातुन पिंजर येथील आपत्कालीन पथकाने मृतदेह शोधून काढला. अकोला जिल्हा बाळापूर तालुक्यातील अंत्री येथील सूरज दिलीप शेगोकार, वय अंदाजे तेहतीस वर्ष, हे दिनांक तेवीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास गावाशेजारील धरणात बुडाल्याची माहिती बाळापूर तहसीलदार वैभव फरतारे सर यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना दिनांक चोवीस जुलै रोजी देऊन तात्काळ सर्च ऑपरेशन करिता पाचारण केले होते. काल दिवसभर धरणात सर्च ऑपरेशन राबवले असता उशिरापर्यंत शोध घेतला गेला, परंतु काहीच मिळून आले नाही. आज पुन्हा सकाळपासून सर्च ऑपरेशन चालू केले असता दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर आज दुपारी एक वाजता मृतदेह शोधून बाहेर काढण्यात आलाय. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे यांच्या नेतृत्वात मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख जीवरक्षक जी दीपक सदाफळे यांच्या सहकारी मयूर सळेदार, अंकुश सदाफळे, विष्णू केवट, शेखर केवट, ऋषिकेश राखोंडे, अमर ठाकूर, विकी गाडगे, मनोज कासोद यांनी ऑपरेशन राबवले. सोबतच अजिंक्य साहसी संघाचे तलाठी प्रशांत बुले, अश्विन दाते, श्रीकांत गावंडे, शिवराज बुले यांनीही सहकार्य केले. यावेळी तहसीलदार शीतल वैभव फरतारे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे साहेब, उरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गोपाल ढोले वरचेवर संपर्क साधून होते. घटनास्थळावर तलाठी रणजित गुसंगे साहेब, पोलीस पाटील श्रावण गुरव, सरपंच संदीप वाघिडे, कोतवाल प्रशांत राठोड, कोतवाल वैभव केकाण, police head constable Vijay Sakarde, police constable Raghunath Nemade तसेच गावातील नागरिकांसह नातेवाईक हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.